नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, सर्वप्रथम सर्वांना ह्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बघायला गेलं तर गौरी आवाहन काल झालं, आज गौरी पूजन आहे आणि या गौरी गणपतींच्या काळांमध्ये एक विषय खूप ऐरणीवर येतो आणि तो म्हणजे नदीच्या प्रदूषणाबाबतचा. मी आत्ता परत आपल्या फेवरेट स्पॉट रामझऱ्यावरती आहे, ज्याचं नाव श्रीरामाच्या नावाने पडलेलं आहे. आणि दुसरं तर मी मोई फाट्याला आहे, जिथे हा रामझरा माझ्या पवित्र इंद्रायणी नदीला जाऊन मिळतो, की जी देहूवरनं संत तुकाराम महाराजांचे विचार घेऊन आली आहे आणि पुढे संत ज्ञानेश्वरां महाराजांचे विचार घेऊन ती पांडुरंगाच्या चरणी जाते. अशा पवित्र इंद्रायणीच्या संगमावरती आहे. पण इथली अवस्था बघा. हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण असं आहे की आपले जे पिंपरी चिंचवडचे जे मी म्हणू शकतो एक परफेक्ट वर्ड म्हणजे ढोंगी जे आयुक्त आहेत, जे काही व्हिडिओ रिलीज करतात, सांगतात आम्हाला पर्यावरणाची किती काळजी आहे, आम्ही मा आम्ही सगळे मातीचे गणपती आम्ही त्याचं पुनरावर्तन करणारे वगैरे काही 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 काही. आपण अनेक वेळा त्यांना काही सल्ले किंवा काही सजेशन्स दिले होते, ऐकले नाही, ठीक आहे. पण नदीला खरं प्रदूषण करतंय कोण? गणपती बाप्पा नाही आहेत. मला परत एकदा हेच सांगायचं आहे. हा थर्माकोलचा लेअर बघू शकता, ठीक आहे. कुदळवाडीमध्ये कारवाई झाल्यानंतर आयुक्तांनी असं सांगितलं की आता इंद्रायणी प्रदूषण विसरून जा. हे तुम्हाला दाखवतो बघा, इथे हा हे जो दिसतोय हे बुडबुडे येतात, हे माहिती आहे कशाचे आहेत? हे मिथेनचे बुडबुडे आहेत. हे सगळं सिवेज वॉटर आहे. हे सिवेज वॉटर माझ्या सगळ्या इंद्रायणीला चाललंय आणि ह्याच फ्लोच्या वरती पी सी एम सीचा तीन एम एल डीचा एस टी पी आहे, ज्याची कॅपॅसिटी खरं तर म्हणजे माहीत नाही कशी कॅल्क्युलेट झाली, काय झाली. पालिकेनं तो तीन एम एल डीचा एस टी पी बांधला, पण वरनं येणारा फ्लो त्याच्या कैक पट आहे. त्रिवेणीनगर असू दे, वरचं शाहूनगर असू दे, पूर्णानगर असू दे, इकडचा सगळा सिवेज हा पालिकेने तिकडे सोडून दिलेला आहे आणि तो सगळा जातो इकडे. आपण फक्त आता पुढे जाऊन इंद्रायणीची अवस्था कशी झालेली आहे ती बघूया. आणि आयुक्तांना खरंच पर्यावरणाची जर काळजी असली असती तर त्यांनी ह्याच्याबाबतच्या स्टेप्स घेतल्या असत्या, पण दुर्दैवानं असं काही होताना दिसत नाही. ही इकडनं बघा, आपण ह्याच्या आधी देखील अनेक व्हिडिओ इथले केले, ठीक आहे. वरनं देहूवरनं येणारं पाणी हे खूप चांगलं स्वच्छ क्वालिटीचं असतं, तिकडे पण प्रदूषणाचा काही भाग आहे, पण हे बघा हे सगळं प्लास्टिक आणि हे देहूवरनंच आलेलं म्हणू शकतो. पण इथे हा फ्लो किती क्लिअर दिसतोय बघा. हे बघा, हे इकडनं इंद्रायणी नदीमध्ये आलेलं पिंपरी चिंचवडकडचं घाण पाणी आणि पुढचं हे त्यातल्या त्यात स्वच्छ पाणी. आता इथं हे असं काय हे विचारू नका, ठीक आहे. हे बघा, याची अवस्था बघा. ही ही आपली आई आहे. हे सगळं बघा जलपर्णी. हा, आणि हे बघा, हे त्यातल्या त्यात थोडंफार तरी तळ दिसतोय, याचा अर्थ हे देहूवरनं आलेलं त्यातल्या त्यात स्वच्छ पाणी आहे. पण इथं हे सगळं मैला मिश्रित पाणी हे इंद्रायणीमध्ये मिक्स होतंय आणि हेच पुढे आळंदीला जातं. तिथे लोक ह्याचं आचमन किंवा पितात हे, ठीक आहे. आणि पुढं हेच सगळं घाण पाणी आम्ही पांडुरंगाला पाठवतोय. बघा, हे आलेलं सगळं घाण पाणी. त्यामुळे मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला गणपतींची, नदीची आणि पर्यावरणाची किती काळजी आहे हे वेगळं सांगायला नको. हा फ्लो फक्त बघा, वेगळा घाण फ्लो, स्वच्छ फ्लो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण आणि जय गणेश.